मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया कैरी. कैरीचे फोडे कसे कापून ते सुकवायचे ह्यासाठी इथे मी स्वच्छ ह्या 3 कैऱ्या घेतल्या आहेत, त्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता हे वर्षभर कशा टिकतात आणि त्याचा वापर कशासाठी करायचा हे तुम्हाला सांगणार आहे. याची आता आपल्याला वरची साल काढून घ्यायची आहे. ह्या अशा प्रकारे साल काढण्यासाठी तुम्ही सुरीचा किंवा जे बटाटे सोलायचं जे असतं यंत्र त्याने तुम्ही साल काढून घ्यायची आहे, पण साल पूर्ण काढली पाहिजे. यासाठी या साह्याने हे तुम्हाला मार्केटमध्येही मिळू शकतं. तर सुरीच्या साह्याने किंवा मोरवळीच्या साह्याने, वेळीच्या साह्याने तुम्ही कापू शकता. पहिले कैरीच्यामध्ये कोय असते, त्याला कोळी म्हणतात मधल्या भागाला, त्याच्या साईडने 2 भाग करून घ्यायचे पहिले आणि असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. आणि जे हे एकदम पातळ पातळ दिसतात तुम्हाला, ते त्या कोळीला जे असतात त्या मधल्या भागाला ते मी एकदम तासून घेतलं आहे. तर हे आपलं 3 कैऱ्यांचं एवढं कापून झालेलं आहे. ते आपल्या उन्हामध्ये वाळवायचे. हे 3 दिवसात तुम्ही चांगले वाळवू शकता. अशा प्रकारे प्लॅस्टिकचा कागद टाकून खाली वाळवायचे. हे बघा, असं मस्तपैकी वाळून झाले. याचा वापर तुम्ही जेव्हा माशाचं सार करतात किंवा आमटीमध्येही तुम्ही टाकू शकता, त्याने चांगली चव येते. म्हणजे कोकम नसेल तर आता पावसाळा सुरू झाला की तुम्हाला कुठे आंबे मिळणार आहेत, त्यासाठी हे वर्षभर तुम्ही टिकवू शकता. अशा प्रकारे हे तुम्ही बंद डब्यामध्ये ठेवून असे बघा मस्त चांगले कुरकुरीत सुकले आहेत, हे तुम्ही ठेवून वर्षभर वापरू शकता. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.